एके दिवशी माझी सून सोनाली संतापाने म्हणू लागली, तुम्ही विश्वास ठेवा, तुमच्या वडिलांची नियत साफ नाही. ते मला वाईट नजरेने पाहतात. जर ते या घरात राहिले तर मी इथे राहणार नाही. मी आता माहेरी निघून जाते, असे म्हणत ती रडण्याचे नाटक करू लागली. मी दुःखात माझ्या मुलाकडे पाहू लागलो, या आशेने की तो माझ्या बाजूने बोलेल आणि आपल्या पत्नीचे खोटे उघडे पाडेल. कारण सत्य सर्वांना माहीत होतं. मी अशा वाईट कृत्याचा विचारसुद्धा करू शकत नव्हतो. माझी पत्नी आजारी पडल्यानंतर मी दिवसरात्र तिच्या सेवेत व्यस्त होतो. आम्ही दोघेही खोलीबाहेर फारसे येत नव्हतो, कारण मला जाणवत होतं की माझी सून आम्हाला घराबाहेर काढण्यासाठी काही ना काही कारस्थान करणार आहे. ती आमच्या अस्तित्वाला तिच्या स्वातंत्र्याच्या मार्गातील अडथळा मानत होती. मला शुद्धीवर येईपर्यंत उशीर झाला होता. माझ्या मुलाने रागात समोर ठेवलेलं ताट उचलून फेकून दिलं. मग जे अन्न त्याच्या तोंडात होतं ते जबरदस्तीने गिळून त्याने पाणी घेतलं आणि मग ग्लास खाली आदळला. तो रागाने माझ्याकडे येत होता. आज त्याच्या चेहऱ्यावर असे भाव होते जणू तो आम्हा दोघा नवरा बायकोला संपवणारच आहे. त्याचा तिरसटपणा पाहून मी विचार करू लागलो की तो खरंच माझा सख्खा मुलगा आहे का? पण त्याने हे सगळं विसरून आपल्या बायकोचा गुलाम बनण्याचा निर्णय घेतला होता. प्रेमाच्या आंधळेपणाने त्यांनी सगळी नाती पार विसरली होती. माझा मुलगा रागाने माझ्याकडे येताना पाहून माझ्या अंगात एक थरकाप झाला आणि मला खूप भीती वाटू लागली. तो माझ्या दिशेने पुढे आला आणि दोन्ही हात पुढे करून माझे हात जबरदस्तीने पकडण्याचा प्रयत्न करू लागला. भीतीपोटी मी माझे दोन्ही हात चेहऱ्यावर ठेवले, कारण मला वाटले की तो नक्कीच माझ्या चेहऱ्यावर थप्पड मारेल. याआधीही त्याने आपल्या बायकोने भडकवल्यावर असे केले होते. आम्ही फक्त पश्चातापच करू शकत होतो, त्यापलीकडे काही नाही. मी त्याला शाप देऊ लागलो की देव करो उद्या त्याच्या मुलांनीही त्याच्याशी असंच वागावं. पण माझी बायको मला थांबवत होती आणि म्हणत होती, आपण जे सहन केलं ते आपल्या मुलांनी का सहन करावे, म्हणून असे शाप देऊ नका. मी काय करणार? ज्याला वाढवण्यासाठी मी काहीही कमी पडू दिलं नाही तोच आज आमच्याशी इतका वाईट वागत होता की आम्हाला कुणालाही तोंड दाखवण्याचीही लाज वाटत होती. गल्लीतील लोकांनाही माहीत झालं होतं की आमचा मुलगा आमच्याशी कसा वागत आहे. सुरुवातीला ते आम्हाला विचारायचे, तुमच्या घरातून भांडणाचा आवाज येत होता, सगळं ठीक आहे ना? पण नंतर त्यांनी आम्हाला याबाबत विचारण्याचे सोडून दिले. आज माझा मुलगा मला दोन्ही हाताने पकडून ओढत घराबाहेर टाकू लागला. मी जमिनीवर घट्ट पाय रोवून उभा होतो, पण म्हातारा आणि कमजोर असल्याने किती वेळ त्याचा सामना करणार? त्यामुळे त्याने मला ओढत डायनिंग रूमच्या बाहेर ढकलले.
जसं त्याने मला बाहेर ढकलले, मी खाली कोसळलो आणि माझा पाय वाकला. मला तीव्र वेदना झाल्या. वेदनांमुळे डोळ्यातून अश्रू वाहू लागले. शेजारच्या घरापर्यंत आमच्या भांडणाचा आवाज पोहोचतच होता. लोक छतावरून पाहत होते. माझा मुलगा आत गेला आणि माझ्या बायकोलाही उचलून बाहेर फेकले. आम्ही दोघे त्याच्या वागण्याने चकित होतो. कोणता मुलगा आपल्या आईवडिलांशी इतक्या वाईट प्रकारे वागतो? पण आमच्या अतिरेकी लाडाने आणि मायेने त्याला एवढं बिघडवलं होतं की तो आमचा सन्मान करायचाच विसरून गेला होता. शेजारच्यांनी पाहिलं, दुःख व्यक्त केलं आणि पुन्हा आपल्या कामात गुंतून गेले. हे तर आमच्या घरात रोजचेच झाले होते. अनेकदा मोहल्ल्यातील ज्येष्ठ मंडळी आमच्या घरी आली आणि माझ्या मुलाला समजवण्याचा प्रयत्न केला. पण त्याने त्यांचा एवढा अपमान केला की ते पुन्हा कधीच परतले नाहीत. आम्हीही लाचार होतो. अशा असहाय्यतेच्या टप्प्यावर पोहोचलो होतो जिथे स्वतःच्या हक्कासाठी आवाजही उठवू शकत नव्हतो. मजबुरीने आम्हाला शांत राहावे लागले. माझ्या पायात खूप वेदना होत होत्या. माझी बायको समजू शकत नव्हती की हे अश्रू मुलाच्या अत्याचारामुळे आहेत की खरंच माझ्या पायाच्या वेदनांमुळे. ती स्वतःही आजारी आणि खूप कमजोर होती. तिने माझा हात धरून मला उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती मला हलवूही शकली नाही. मी तिच्या आधाराने हळूहळू उठण्याचा प्रयत्न केला आणि जबरदस्तीने उभा राहिलो. जरी माझ्या पायांच्या वेदना इतक्या प्रखर होत्या की मी उभा राहू शकत नव्हतो. माझ्या डोळ्यातून गळणारे अश्रू माझ्या दाढीवर जिरून गेले होते. माझ्या बायकोने मला आधार दिला आणि मग आम्ही ते सामान उचलले जे आमच्या मुलाने रागात आणि उद्धटपणाने बाहेर फेकले होते. तिचा चष्मा तुटला होता, त्यामुळे तिला इथे तिथे पाहणे खूप अवघड जात होते, कारण तिच्या डोळ्यांचा नंबर खूप वाढला होता. तिला चष्म्याशिवाय काहीही नीट दिसत नव्हते. जेव्हा मुलाने आम्हाला घराबाहेर काढले तेव्हा तिचा चष्मा खाली पडून तुटला. मी तो उचलला आणि माझ्या खिशात ठेवला. मी तिला म्हटलो, तो मी दुरुस्त करून आणेन. काही जोड कपडे, ज्यात सलवार एका जोडीची होती आणि कमीज दुसऱ्या जोडीची, तेही मी उचलले आणि माझ्या बायकोच्या हातात दिले. तिला धरून मी हळूहळू चालू लागलो. जरी तिला नीट दिसत नव्हते तरी तिला समजले होते की माझ्या पायात वेदना आहेत. मला माहीत होते की तिने माझ्या हुंदक्याला जाणले होते. तिला कळले होते की मी रडत आहे. ती माझी पत्नी होती. गेली पंचवीस वर्ष माझ्यासोबत होती. ती माझ्या प्रत्येक भावनेशी परिचित होती आणि जाणून होती की मी किती दुःखी आहे. म्हणूनच तिने हलकेच माझा हात दाबला आणि म्हणाली, चिंता करू नका, देव सर्व काही पाहतो आहे.
आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. मी तिच्या या बोलण्यावर मान हलवली, पण मला माहीत होतं की ती पाहू शकत नाही. मला नव्हते वाटत की माझ्या आवाजातून तिला जाणवावे की माझा गळा भरून आला आहे. म्हणून शांतपणे घराबाहेर पडताना मी विचार करू लागलो की आता कुठे जावे. निवृत्तीनंतर माझा कुणाशीच फारसा संपर्क राहिला नव्हता. माझे बहुतेक मित्र या जगातून निघून गेले होते. मीच एक दुर्दैवी होतो जो अजूनही जिवंत होतो. मी लटपटत चालत होतो, त्यामुळे माझी पत्नीही तशीच चालत होती. आम्ही दोघं रस्त्यावर पोहोचलो. काही रिक्षाचालक आमच्याकडे आले आणि विचारू लागले की आम्हाला कुठे जायचं आहे. पण मी सर्वांना नकार दिला. माझ्याकडे भाड्याचे पैसे नव्हते, त्यामुळे मी रिक्षात बसू शकत नव्हतो. समोर एक हॉटेल होतं आणि आम्हाला खूप जोराची भूक लागली होती. मला दोन दिवसांपासून काहीही खायला मिळालं नव्हतं. मी माझ्या पत्नीला घेऊन त्या हॉटेलमध्ये गेलो. ते एका धाब्यासारखं हॉटेल होतं, जिथे चारपाई टाकलेल्या होत्या. मी माझ्या पत्नीला धरून एका चारपाईवर बसवलं आणि हॉटेलच्या मालकाला बोलू लागलो. तो माझ्याजवळ आला तेव्हा मी त्याला म्हणालो, खूप भूक लागली आहे, आम्हाला जेवण हवं होतं, पण आमच्याकडे पैसे नव्हते. मी विनवणी करत म्हणालो, जर तुम्ही आम्हाला जेवण दिले तर त्याच्या बदल्यात आम्ही तुमची सगळी खरकटी भांडी धुवून देऊ. देवासाठी आम्हाला जेवण द्या. माझ्या बायकोला औषध द्यायची आहेत. जर तिने वेळेवर औषधं घेतली नाही तर तिची तब्येत खूप बिघडेल. मी रडत त्यांच्याजवळ याचना करत होतो की त्यांनी आमची मदत करावी. तेव्हाच मॅनेजर तिथे आला. मी त्याच्याकडे गेलो आणि त्याच्याजवळही विनंती करू लागलो की त्याने आम्हाला काहीतरी खायला द्यावं, पण तो कोणत्याही परिस्थितीत तयार नव्हता. माझ्या डोळ्यातून अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते. तेव्हाच अचानक न जाणो मॅनेजरला काय वाटले, तो म्हणाला, ठीक आहे, भांडी धुवू नका, मी तुम्हाला मोफत जेवण देतो. असे म्हणून तो निघून गेला. आम्ही दोघे नवरा बायको लाजेने मान झुकवून बसलो होतो. मला माझ्या मुलाच्या या वागण्याने खूप दुःख झाले होते. त्याच्या बालपणापासून तरुण होईपर्यंतच्या सगळ्या आठवणी माझ्या डोळ्यासमोर तरळल्या होत्या. जेव्हा मी त्याला चालायला शिकवले होते तेव्हा मला पहिला हृदयविकाराचा झटका आला होता. तेव्हा तो किती घाबरला होता. रडत रडत त्याने मला सांगितले होते, बाबा, तुम्ही मला कधीच सोडून जाऊ नका. तुमच्याशिवाय तुमचा हा मुलगा काहीच नाही. आणि आज तो इतका मोठा झाला होता की माझ्या अस्तित्वानेच त्याला त्रास होत होता. मॅनेजरचा आवाज ऐकून मी माझ्या विचारातून बाहेर आलो. जेव्हा मी माझ्यासमोर खूप सारं स्वादिष्ट जेवण पाहिलं तेव्हा मी थक्क झालो. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांनी भरलेली ताटं होती. गेल्या दहा वर्षात मी इतके पदार्थ एका वेळी पाहिलेच नव्हते. मी आश्चर्याने मॅनेजरकडे पाहिलं. तो हसत म्हणाला, हे सगळं आमच्या बॉसने तुमच्यासाठी पाठवलं आहे आणि जर तुम्हाला कधीही जेवण हवं असेल तर निसंकोच इथे या आणि मोफत जेवा.
त्याचे शब्द ऐकून मी सुन्न झालो. त्याची इतकी सहानुभूती आणि इतकं लक्ष पाहून मी त्याला मिठी मारली आणि भरपूर आशीर्वाद दिले. तो म्हणाला, बिनधास्त जेवा. आम्ही दोघे जेवायला लागलो. मी माझ्या पत्नीला घास भरवत होतो आणि जेव्हा ती तृप्त झाली तेव्हा मी उरलेलं अन्न खाल्लं. जेवणानंतर माझी पत्नी मला विचारू लागली, तुमच्याकडे पैसे आहेत का? मी हसून म्हणालो, हो आहेत माझ्याकडे. मी तिला हे जाणवू दिलं नाही की मॅनेजरने आम्हाला मोफत जेवण दिले आहे, कारण तिचा स्वाभिमान हे कधीही सहन करू शकत नव्हता की आम्ही लाचार आणि असहाय्य आहोत आणि लोक आम्हाला त्यांच्या दानधर्मातून जेवू घालतात. आता आम्हाला कळेना की निघावं तरी कुठं? आमचं कुठेच ठिकाण उरलं नव्हतं. तेव्हाच एक अनोळखी माणूस आमच्या जवळ आला आणि म्हणाला, तुम्हाला कुठे जायचं असेल तर मी सोडतो. मी सकाळपासून तुम्हाला दारोदार फिरताना पाहतोय. तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला माझ्या रिक्षाने घेऊन जाईन. मी तुमच्यासारख्या लोकांकडून भाडं घेत नाही. असं म्हणत तो माणूस आमच्याशी सहानुभूती दाखवू लागला. त्याचं रूप काहीसं विचित्र होतं, जणू एखादा गुंड किंवा मवाली असावा. क्षणभर मला त्याच्याशी बोलताना भीती वाटली. त्याच्या लालभडक डोळ्यांनी एक भीषण दृश्य निर्माण केलं होतं आणि त्यातच रात्र होत चालली होती. अशा परिस्थितीत त्याच्यावर विश्वास ठेवणं आणि त्याच्यासोबत जाणं माझ्यासाठी अशक्य होतं, विशेषतः जेव्हा माझी पत्नीही माझ्यासोबत होती. मला असं वाटलं की तो चोरी किंवा कुठल्या वाईट उद्देशाने तर आमच्याकडे येत नाही ना? तेव्हा तो म्हणाला, माझी आईसुद्धा माझ्यासोबत आहे. तुम्हाला माझ्यासोबत जाण्यास काही अडचण वाटत असेल तर हरकत नाही. असे म्हणत तो निघू लागला. तेव्हा माझी बायको म्हणाली, होय, आम्हाला सोडून या. मी तिच्याकडे रोखून पाहिलं, विचार करत की तो आम्हाला कुठे सोडणार? आमच्याकडे दुसरं कुठलंही ठिकाण नव्हतं. तेव्हा माझी बायको म्हणाली, आम्हाला वृद्धाश्रमात सोडून द्या. आमच्या परिसरात नुकतंच एक वृद्धाश्रम सुरू झालं होतं, ज्याचा उल्लेख मी दोन महिन्यांपूर्वी माझ्या बायकोला केला होता. जेव्हा माझ्या मुलाने मला चापट मारली होती तेव्हा मी बायकोला सांगितलं होतं की आपल्याला घर सोडून तिथेच जावे लागेल, कारण या घरात राहणे आता योग्य नाही. तू स्वतःचाच मुलगा आणि सून यांचे वागणे पाहिले आहेस. मी तिला सांगितले होते, आता तू जसे सांगशील तसे करू. पण तेव्हा माझ्या बायकोने म्हटले होते की आपला मुलगा आपल्या सुनेच्या प्रभावाखाली येऊन असे वागत आहे. आपण त्याला समजावले तर तो समजून घेईन. पण त्याचे वागणे काही बदलले नाही. जेव्हा माझ्या बायकोने वृद्धाश्रम असे म्हटले तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी बायकोसुद्धा रडत होती. मी तिला म्हणालो की आधी मला तिचा चष्मा दुरुस्त करून घ्यायचा आहे.
त्या व्यक्तीने सांगितले, तुम्ही दोघे फक्त माझ्यासोबत या, मी ते करून देतो. मग तो आम्हाला एका ठिकाणी घेऊन गेला, जे वृद्धाश्रम नव्हते पण एक मोठे डेरे होते, जिथे आमच्यासारखे अनेक लोक राहत होते. त्यातील काहींना मी ओळखत होतो, कारण रोज मंदिरातून परतताना मी त्यांना भीक देत असे. तेव्हा मला समजले की हा माणूस आम्हाला येथे घेऊन आला आहे जेणेकरून आम्हालाही भीक मागायला लावता येईल. मी हळूच माझ्या बायकोच्या कानात काहीतरी सांगितले, पण तो माणूस लगेच समजून गेला की आम्हाला त्याच्या कारस्थानाचा सुगावा लागला आहे. त्यामुळे त्याने मला पुरुषांच्या हॉलमध्ये पाठवलं आणि माझ्या बायकोला स्त्रियांच्या गटात. मी आतून तडफडत होतो, कारण माझी बायको या कपटापासून अनभिज्ञ होती. तिला वाटत होते की आम्ही एखाद्या वृद्धाश्रमात आलो आहोत, पण प्रत्यक्षात तो नीच माणूस आम्हाला जबरदस्तीने भीक मागायला लावण्याचा कट रचत होता. दुसऱ्या दिवशी मला ज्या गोष्टीची भीती होती तेच घडलं. त्याने आम्हाला एका गजबजलेल्या ठिकाणी बसवले आणि जबरदस्ती भीक मागायला भाग पाडू लागला. मी त्याला विश्वास दिला की आम्ही भीक मागून त्याला पैसे देऊ, फक्त त्याने आम्हाला इथून निघून जाण्याची संधी द्यावी आणि दोन वेळचं जेवण मिळू द्यावे. तो निश्चितपणे काही अंतरावर जाऊन उभा राहिला, पण आमच्यावर सतत लक्ष ठेवून होता. आम्ही रस्त्यावर बसलो होतो, पण मी हात पसरून भीक मागण्यास नकार दिला. तो माणूस दुरूनच रागाने मला बघत होता आणि दबाव टाकत होता की मी भीक मागावी. त्याच वेळी एक मर्सिडीज आमच्यासमोर येऊन थांबली. मला वाटले की कदाचित ते आम्हाला भीक देण्यासाठी आले आहेत. माझ्या चेहऱ्यावर थोडीशी आशा उमटली, कारण जर आम्हाला मागायच्या आधीच भीक मिळाली तर तो माणूस ना आमचे जेवण बंद करेल ना आम्हाला मारहाण करेल. तिथे उपस्थित असलेल्या काही वृद्धांनी मला आधीच सांगितले होते की जर आम्ही पुरेशी भीक मिळवली नाही तर तो माणूस निर्दयतेने आम्हाला मारहाण करेल आणि जेवणही देणार नाही. मजबुरीपोटी आम्हाला उपाशी राहावे लागायचे आणि आता मला जाणवत होते की कदाचित आमचे संपूर्ण जीवन, संपूर्ण आयुष्य असेच रस्त्यावर भीक मागण्यात निघून जाईल. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कदाचित कारवाला देखील आमची असहाय्यता जाणून चुकला असावा, म्हणून तो आम्हाला पैसे देण्यासाठी पुढे आला. तो माझ्याजवळ आला आणि माझ्या बाहू धरून मला उठवले. एका क्षणासाठी मी घाबरलो, कारण माझ्या मुलानेही मला याच प्रकारे धरून घराबाहेर काढले होते. त्याने विचारलं, तुम्ही इथे काय करत आहात? मग तो म्हणाला, मी तुम्हाला शोधण्याचा नेहमी प्रयत्न केला, पण तुमचा मुलगा जो आता एवढा यशस्वी आहे तो देखील तुम्हाला शोधू शकला नाही. पण विश्वास ठेवा, मी तुमच्यापासून अनभिज्ञ नव्हतो. मी शक्य तेवढ्या सर्व मार्गाने तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न केला.
गेले तीन चार दिवस तुम्ही जे काही सोसले त्यासाठी मी माफी मागतो. तो अनोळखी माणूस हे बोलताना रडू लागला. त्याने माझे हात धरून त्याचे चुंबन घेतले आणि मला जबरदस्तीने आपल्या मिठीत घेतलं. मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत राहिलो. माझी बायकोही चकित झाली आणि माझा हात धरून उभी राहिली. ती म्हणाली, कुठे हा देखील त्या रिक्षावाल्यासारखा आपल्याला फसवायला तर नाही आला? तो नकारार्थी मान हलवू लागला. त्याचा चेहरा ओळखीचा वाटत होता, पण मला काही आठवत नव्हते की मी त्याला कुठे पाहिले होते. तो अजय माझा सावत्र मुलगा होता, ज्याला मी घराबाहेर हकलवून दिले होते आणि त्याच्यावर खोटा चोरीचा आरोप लावला होता. माझ्या बायकोला मात्र याची कल्पनाही नव्हती. खरं तर मी माझ्या मित्राच्या निधनानंतर त्याच्या विधवा पत्नीशी लग्न केले होते. माझ्या मित्राचा एक मुलगा होता. सुरुवातीला मी त्याच्यावर खूप प्रेम केले, त्याचे लाड केले, त्याला शिकवले, सवरले. तो फक्त माझा मुलगाच नव्हता तर माझ्यासाठी एक चांगला मित्रही होता. पण जेव्हा मला स्वतःचा मुलगा झाला तेव्हा माझा दृष्टिकोन बदलू लागला. आता मी त्याच्यावर वारंवार हात उचलू लागलो. तो मला विषासारखा वाटू लागला. पण मला तो माझ्या घरात नकोसा झाला. यामागचं एक कारण होतं. आमच्या मोहल्ल्यातील लोक ते बोलताना थकत नव्हते की मी माझ्या बायकोच्या नाही, कुणा दुसऱ्याच्या मुलाला वाढवतो आहे. ते म्हणायचे की माझी बायको हा मुलगा हुंड्यात घेऊन आली आहे. ते तिच्या चारित्र्यावर बोट ठेवायचे आणि हे ऐकून मी असह्य होत असे. पण माझी वेदना मी त्यांच्यावर नाही तर त्या निरागस मुलावर काढत असे. जेव्हा व्यवसायात नुकसान झालं आणि नंतर नोकरी मिळायला उशीर झाला तेव्हाचा रागही मी त्याच्यावर काढला. एके दिवशी मी त्याच्यावर चोरीचा खोटा आरोप ठेवला आणि त्याला घराबाहेर हकलवून दिलं. तो पळत जात असताना मी पाहिलं की त्याच्या हातात एक फोटो होता. तोच फोटो जो आम्ही माझ्या लहान मुलाच्या वाढदिवसाच्या वेळी काढला होता. तो फोटोला किस करत रडत रडत अनवाणी गल्लीतून पळत गेला. मी दारात उभा असलेला पाहून तो वारंवार मागे वळून पाहत होता. कदाचित या आशेने की मी नेहमीप्रमाणे त्याला मारल्यानंतर पुन्हा माफी मागेल. पण यावेळी तसं झालं नाही. मी त्याला निघून जाऊ दिलं. आज पंधरा वर्षांनी जेव्हा मी त्याच मुलाला माझ्यासमोर पाहिलं तेव्हा माझे डोळे अश्रूंनी भरून आले. मी रडत रडत त्याला मिठी मारली आणि हळूच माझ्या पत्नीच्या कानात कुजबुजलो, तो अजय आहे. अजय हे नाव ऐकताच ती सुन्न झाली. कारण त्याच्या जाण्यानंतर ती रात्र रात्र रडायची. ती एक आज्ञाधारक पत्नी होती, जिने कधीही माझ्याकडे ही तक्रार केली नाही की मी तिच्या मुलाला घरातून का हकलवून दिलं. आपल्या या आज्ञाधारकतेने तिने एका मातेचं प्रेमही दडपलं होतं. पण जेव्हा तिने माझ्या मुलाला समोर पाहिलं तेव्हा ती हवेत हात मारत त्याला शोधू लागली. जसजसा तिचा हात अजयच्या शरीराला लागला तशी ती पुढे सरसावली आणि जोरजोराने रडत अजयला मिठी मारली.
लांब उभा असलेला एक माणूस हे दृश्य पाहत होता. तो वेगाने धावत आला आणि रागाने ओरडू लागला, हे सगळं काय चाललंय? तू माझ्या आई-वडिलांना हात कसा लावला? तो अजयचा हात पकडून त्याला ढकलू लागला. हे पाहून अजयलाही राग आला. तो म्हणाला, कोणते आई-वडील? तू राज आहेस का? त्या माणसाने नकारार्थी मान हलवली. तेव्हा अजयने रागाने त्याला दोन चार ठोसे लगावले. हे पाहून तो गुंड अजूनच चिडला आणि भांडू लागला. दरम्यान गर्दी वाढली आणि पोलीस आले. माझ्या मुलाच्या एका इशाऱ्यावर पोलिसांनी त्याला अटक केली आणि काहीही चौकशी न करता घेऊन गेले. आता मी माझ्या मुलासमोर स्वतःला खूप लाजिरवाणं समजत होतो. मी त्याच्या डोळ्यात डोळे घालून कसे पाहणार? मला माहीत होतं की तो निर्दोष होता, तरीही मी त्याच्यासोबत खूप वाईट केलं होतं. ही गोष्ट मला कुठल्याही मोठ्या गुन्ह्यापेक्षा जास्त वेदना देत होती. मी नजर खाली झुकवून म्हणालो, आम्ही तुझ्यासोबत येणार नाही. पंधरा वर्षांपूर्वी मी तुझ्यासोबत खूप चुकीचं केलं होतं आणि तुला हे सुद्धा माहीत आहे की मी तुझ्यावर खोटा आणि निराधार आरोप लावला होता. आता मी तुझ्यासोबत नजर कशी मिळवू? मी तुझ्या घरी कसा राहू? मी तुझ्यासोबत जाणार नाही. हे बोलून मी पुढे निघून गेलो. माझी पत्नी मला जाताना पाहून माझ्या मागे निघाली तेव्हा अजयने आवाज दिला, बाबा, ज्या दिवशी तुम्ही माझ्यावर आरोप केला होता त्याच दिवशी मी तुम्हाला माफ केलं. मी तुमचे पाय धरतो, कृपया मला अशा प्रकारे नाकारू नका. माझ्यासोबत माझ्या घरी चला आणि जर तिथे गेल्यावर तुम्हाला जराही त्रास झाला तर त्या क्षणी मला फासावर लटकवा, पण मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. मला तो स्वर्ग अनुभवू द्या जो या जगातच मिळतो, असं तो म्हणाला आणि रडू लागला. तो माझ्यासमोर हात जोडून उभा राहिला. विनवणी करत त्याने हात जोडले आणि आमच्याकडे आशेने पाहू लागला. लहान मुलाने दिलेले दुःख अजूनही ताजे होते, त्यामुळे मी यावर विश्वास ठेवू शकत नव्हतो. आम्ही दोघेही विचारात पडलेलो होतो तेव्हाच तो आमच्या पायांजवळ बसला. आजूबाजूचे लोक आमच्याकडे बारकाईने पाहत होते. काही लोकांनी तर मोबाईलने व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. मी माझ्या मुलाला खांद्याला धरून उचलला आणि म्हणालो, ठीक आहे, आम्ही तुझ्यासोबत जाण्यास तयार आहोत. त्यानंतर आम्ही दोघेही त्याच्या गाडीत बसलो. गाडीत एसी चालू होता. तीव्र उन्हात आणि प्रचंड उष्णतेनंतर थंडगार वाऱ्यात बसल्यावर असं वाटलं जणू आम्ही स्वर्गात आलो आहोत. आम्हाला खूप शांतता आणि समाधान वाटत होतं. तेव्हाच मी खिशातून चष्मा काढला आणि माझ्या मुलाला देत म्हणालो, तुझी आई याच्याशिवाय नीट पाहू शकत नाही. आधी हे दुरुस्त करून आण. तो म्हणाला, जसं तुम्ही सांगाल तसंच होईल. मग त्याने गाडी थांबवली आणि त्याचा ड्रायव्हर चष्मा दुरुस्त करून आणण्यासाठी गेला. तो चष्मा व्यवस्थित करून आणल्यावर मी तो माझ्या पत्नीला घालून दिला. आता तिला सगळं स्पष्ट दिसू लागलं.
ती आपल्या मुलाकडे प्रेमभरल्या नजरेने पाहू लागली. मी मात्र खोल पश्चातापात बुडालो होतो की मीच आई आणि मुलाच्या विभक्त होण्याचं कारण बनलो. काश, मी असं केलं नसतं तर परिस्थिती आज काही वेगळीच असती. ते दोघं दूर बसले होते, त्यामुळे मोठ्या आवाजात बोलत होते. आईला फार वाटत होतं की तिने आपल्या मुलाला कवटाळून बसावं. तो जेव्हा घरातून गेला होता तेव्हा तो पंधरा वर्षांचा होता आणि आज पंधरा वर्षानंतर तो तीस वर्षांचा झाला होता. त्याचा चेहरा आणि देहयष्टी अगदी त्याच्या वडिलांसारखीच होती. आज मला असं वाटलं जणू मी माझ्या मित्र प्रतापलाच पाहत आहे. माझ्या मनात अपराधी भावना होती. मी माझ्या मित्राला दिलेलं वचन पाळू शकलो नाही आणि त्याच्या मुलाला असं रस्त्यावर रडत सोडून दिलं. पण न जाणो कसं त्याने माझ्या मनातले विचार वाचले आणि तो म्हणाला, जर तुम्ही मला घराबाहेर काढलं नसतं तर मी इतका मोठा कसा झालो असतो? हे बोलून तो हसतच माझा हात धरून म्हणाला, आता तुम्हाला काहीच करायची गरज नाही. फक्त दिवसभर आराम करा, बागेत फिरा आणि माझी बायको तुमच्या दोघांची खूप चांगली काळजी घेईल. जर तिने जराही हलगर्जीपणा केला तर लगेच मला सांगा. माझा ड्रायव्हर रमेश नेहमीच तुमच्यासोबत असेल. कोणतंही काम असेल तर फक्त आवाज द्या, तो लगेच हजर होईल. त्याला आमच्या आरामाची इतकी काळजी होती, पण आमचा स्वतःचा मुलगा आम्हाला घराबाहेर काढण्यास मजबूर झाला. अजयला यशस्वी झालेलं पाहून मनाला खूप आनंद आणि समाधान वाटला की मी त्याचं भविष्य उद्ध्वस्त केलं नाही, उलट त्याला घडवलं. अजयच्या घरी येऊन आम्हाला खूप आराम मिळाला. इथले जीवन राजासारखं चाललं होतं. कुठलंही काम करावं लागत नव्हतं. दिवसभर आम्ही आराम करायचो, मग फिरायला जायचो आणि संध्याकाळी आमचा मुलगा आणि सुनबाईबरोबर चहा घ्यायचो. अजयची बायको खूप चांगली होती. तिचे आईवडील नव्हते, ती अनाथ होती. जेव्हा आम्ही तिच्या घरी आलो तेव्हा तिने आम्हाला आपल्या आईवडिलांसारखंच मानायला सुरुवात केली आणि आमची खूप काळजी घ्यायला लागली. रमेशच्या थोड्याशा दुर्लक्षामुळेही ती त्याला ओरडायला लागायची. एकदा त्याने मला वेळेवर औषध दिलं नाही तर माझ्या सुनबाईने त्याला खूप झापलं आणि नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली. तो रडत माझ्याकडे आला. मी सुनबाईशी बोललो तेव्हा ती म्हणाली, बाबा, तुम्ही जसं सांगाल तसंच होईल. आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. पण मनात मात्र एक खंत होती. ज्या मुलाला सावत्र म्हणून मी नाकारलं होतं तोच माझ्या म्हातारपणाचा आधार झाला होता आणि माझा सख्खा मुलगा तो नालायक निघाला होता. आजची कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.